निवडणूक प्रचार वगैरे, पैसे देणे, जेवण, पार्टी, दारू, हे जरा मग ते वरच्या थरावर चालतं.
तुम्ही आता भाजपचा विषय काढला, मी भाजपला भ्रष्टाचाराच्या विरुद्ध काम करतात म्हणून एक वेळ मतदान दिलं, दोन वेळ मी मतदान केलं, पण त्या लोकांनी अत्यंत भ्रष्टा आमचा भ्रमनिरास केला आहे.
प्रशासकीय व्यवस्था एकदम एक नंबर होती, उगाच त्यांना काय बोलण्यात काय अर्थ नाही. याचा म मध्ये लोकांनी हे खाल्लं ते खाल्लं उठवलं, हे चुकीचं आहे सगळं.
भ्रष्टाचाराचा आरोप झाला.
आज चुकीचा झाला आहे तो आमच्या माहितीप्रमाणे, सामान्य माणूस म्हणून मी सांगतोय तुम्हाला.
कोणत्या कोणाच्यावर टीका टिप्पणी न करता आम्ही जे शिरोळ शहरासाठी विकासाचं जे धोरण धरणार आहे त्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ह्या ही इलेक्शन लढवत आहोत.
आणि सामान्य माणसाला जाईल त्याला चांगली सेवा दिली आहे त्या प्रशासकांनी, म्हणजे शिवनी.
बघा, आमच्या वेळच्या निवडणुका गरिबीमधल्या होत्या. आता हा जो छंद आणि निवडणूक चालल्या, पैशाचा धुरळा आहे, पैशाशिवाय निवडणूक नाही आहे साहेब.
या गावचे आमदार अशोक कोंडीबा माने या ग्रस्ताला या लोकांनी, शिरोळच्या लोकांनी माझ्या माहितीप्रमाणे बऱ्यापैकी साथ दिलेली आहे. हे सगळेच राज्यकर्त्यांचे विषय आम्हाला भ्रम भ्रमात टाकणारे आहेत.
जो विकास करतो त्याच्याकडे मतदान करायचं आपण, बाकी काही नाही. विकास महत्त्वाचा आहे सध्या.
काय बघा, हा जो प्रकार राहुल गांधींनी जे तडकाफडकी पेपरमध्ये दिलंय ते योग्यच आहे साहेब.
त्या इंजिनियरने सांगितलं आम्हाला की असा रस्ता काढला, पण ह्या लोकांनी राजकीय पुढाऱ्यांनी साथ दिली नाही.
आता आमच्या तालुक्यामध्ये आमदारांनी ऐंशी कोटी रुपये खर्च केले, काय करायचं?
पण ह्या राजकीय लोकांनी काय बरोबर केलं नाही आमचं मत.
सगळ्यात बेस्ट शिक्क्याचं मतदान महत्वाचं आहे, बटनाचं बाद, शिक्केच पाहिजे. बटनानं तर हा सगळा घोटाळा केलाय.
नमस्कार, मी संदीप कांबळे, लाईव्ह मराठीमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शिरोळ शहरामध्ये आले आहोत. kolhapur शहरातील अत्यंत महत्त्वाचं असणारे हे शहर आहे. या ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्या, दोन तारखेला मतदान आहे. वीस नगरसेवकांसाठी इथून निवड होणार आहे आणि ज्या ठिकाणी आपण थांबलो आहोत ते आहे ऐतिहासिक असं छत्रपती शिवाजी महाराजांचं तख्त. आणि या ठिकाणी काही इथले ग्रामस्थ बसलेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तुमच्या नगर परिषदेमध्ये प्रामुख्याने तीन ती तीन पॅनलायझेशन झालेलं आहे.
पॅनल व्हायचे शक्यता
तिघांचा विकासात्मक जो काही विचार आहे त्या तिघांपैकी कोण उजव वाटतं त्याच्यामध्ये?
नाही. विकासात्मक विकास मी जे स्वतः अनुभवलो ते मी अत्यंत तिरायत आणि निष्पक्षपणे सांगतो. शिरोळ ग्रामपंचायत असताना जो घनकचरा उचलला जायचा, मी स्वतः अनुभवलं आहे. पाच वर्ष पृथ्वीराज यादवांच्या याच्यात कामकाज चालू होतं. मी काय त्यांचं समर्थक वगैरे काही नाही, पण त्यांच्या कारकिर्दीत घनकचरा उचलायला दररोज कचरा गाडी योग्य वेळी यायची, एकाच वेळी यायची. पाणी दररोज एकाच वेळी सुचायचं, एक दिवस आड पाणी नव्हतं ग्रामपंचायत असताना. नंतर नगर परिषद झाल्यानंतर हे जे विसंगत झालं सगळं, ते प्रश्न अत्यंत म्हणजे विचार करायला लावणार आहेत. संपूर्ण राज्यभर आज घनकचरा टेंडरबद्दल अगदी पुणे मुंबईसारख्या मोठ्या नगरपरिषदेमध्ये सुद्धा नगरसेवकांच्यामध्ये हाणामाऱ्या होतात, हे गौड कळायला तयार नाही. हे टेंडर आकडा कसा काढला जातो, लोकसंख्येवर आधारित असतं घनकचऱ्याचं धरून, मग त्याच्यात भ्रष्टाचार झाला असं विरोधकांनी नंतर दावा केला. झालेलं पाणीपुरवठ्याचं काम अत्यंत विसंगत झालं आहे असं हे झालेलं आहे. मी स्वतः व्यक्तिगत नगरपालिका मुख्य प्रशासकीय इमारतीच्या वेळच्या पाणी पुरवठा योजनेच्या उच उंच टाकीवरच्या एस आरचा मी स्वतः तक्रार केली आहे, क्वालिटीचं काम झालेलं नाही. हा एवढा मोठा कॉन्ट्रॅक्टर नगरपालिकेचे पाणी पुरवठ्याची पाईपलाईन टाकल्यानंतर जे रिफिलिंग असते, परत भरणे असते, ते सुद्धा अत्यंत घाणेरड्या पद्धतीने त्या का माणसाने काम केलं. तो कॉन्ट्रॅक्टर फिजिबल असेल, वशिलानं काम दिलं गेलं का टक्केवारीनं काम दिलं गेलं, इतपत आमचे विचार जाण्यासारखे आमचे हे झालेले आहे.
आता यावेळेस भाजप स्वतंत्र लढते, स्वतंत्र पॅनल उभा करते, यड्राव म्हणजे शाहू आघाडीला याचा फटका बसण्याची शक्यता आहे का?
नाही, तुम्ही आता भाजपचा विषय काढला. मी भाजपला भ्रष्टाचाराच्या विरुद्ध काम करतात म्हणून एक वेळ मतदान दिलं, दोन वेळ मी मतदान केलं, पण त्या लोकांनी अत्यंत भ्रष्टा आमचा भ्रमनिरास केला आहे. मला तुम्ही तरुण समजणार काय प्रौढ समजणार मी म समजत नाही, पण देवेंद्र फडणवीसने या राज्याचं सामाजिक, राजकीय, आर्थिक सगळं आघाडीवर स्वतःच्या स्वार्थासाठी वाटोळे केले असं माझं मत आहे. त्यामुळे मी भाजपबद्दल काय बोलणार नाही. या गावचे आमदार अशोक कोंडीबा माने या ग्रस्ताला या लोकांनी, शिरोळच्या लोकांनी माझ्या माहितीप्रमाणे बऱ्यापैकी साथ दिलेली आहे. पण परवा त्यांचा जो कोल्हापूरचा विषय निघाला, त्यानंतर अजित पवारांचा पुण्यातला विषय निघाला, हे सगळेच राज्यकर्त्यांचे विषय आम्हाला भ्रम भ्रमात टाकणारे आहेत. आणि दुसरा विषय राहिला शिरोळच्या बाबतीत कारखान्यांचं जे प्रदूषण होतं आहे त्यावर काम होणं महत्त्वाचं आहे. इचलकरंजी जी आव्हाडांची तिसरी चौथी पिढी आज काम करते ते स्वतः प् प्रदूषणावर आज तर पेपरला त्यांचं स्टेटमेंट आहे, प्रशासनाला विरोधक हाताळतात, असं कसं शक्य आहे? तुम्ही चाळीस वर्ष सत्तेत आहे, तुझं तुमचा मुलगा आमदार आहे आणि प्रशासन नगरपालिकेचं तुम्ही विरोधक हाताळतात म्हणताय. ही जी विसंगत आहे, आमचं सगळीकडे लक्ष असते, काय कोण म्हणायला लागलं, कोण काय करायला लागलं. आणि बऱ्याचदा मग चिथावणी देणे तरुणाईला हे करणे. परवा दत्त कारखान्याच्या प्रदूषणावर पण आम्ही एम पी सी बीला हे केले. बऱ्याचदा लोक सांगतात आणि विसंगत वाटचाल करतात, तिथेच बरेच प्रश्न निर्माण होतात. त्यावर आपण जे बोलतो आहे, आपण जे म्हणतो आहे, गेल्या पंचवार्षिकबद्दल अमरसिंह पाटलांनी जो जाहीरनामा दिला होता तो त्याच्यातला आपण किती अंमल करू शकलो हे त्याने अंतर्मुख व्हावं होऊन पाहावं. इथून पुढं कोण होईल त्यांनी डोळसपणे काम करावं. महिला असल्यामुळं महिलांचे पाठीराखे नको, स्वतः महिला काम करणारी तिथं असावी. लोकांनी त्या गोष्टीचा विचार करून मतदान करावं असं माझं व्यक्तिगत मत आहे.
दादा नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
दिग्विजय संपतराव माने.
शिरोळ अ, नगर परिषदेच्या अंतर्गत ज्या काही अ, आता निवडणुका लागत आहेत, या निवडणुकीच्या अनुषंगाने या शहराचा विस्तारीकरणामध्ये किंवा या शहराच्या मूलभूत पायाभूत सुविधा असतील, या सुविधा कोणकोणत्या सुविधा आता झाल्यात आणि होणं गरजेचं आहे प्रामुख्याने?
निश्चितच गेल्या पाच वर्षामध्ये प्रथमच आपली नगरपरिषद स्थापन झाली आणि सार्वत्रिक निवडणुका झाल्या. त्यामध्ये राजर्षी शाहू विकास आघाडी ही बहुमताने विजयी झाली. त्याचबरोबर तालुक्याचे आमदार देखील राजेंद्र पाटील यड्रावकर हे निवडून आले. खासदार धैर्यशील माने हे देखील आले. या सर्वांच्या माध्यमातून अमरसिंह पाटील भैया हे नगराध्यक्ष झाले. ते नगराध्यक्ष झाल्यावरती आपण गावामध्ये डेव्हलपिंगचा प्लॅन बनला गेला. त्यामध्ये व्यव विविध ठिकाणी आपले जो मॅप बोलतात त्या पद्धतीचा एक ग्रोथ मॅप ठरला आणि गावातील विविध ठिकाणाचे गटर्स रोड जे कधीच झाले नव्हते आज काळात ते हजारो कोटींच्या निधीच्या माध्यमातून या ठिकाणी शिरोळ शहरात झालेले आहेत.
पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल किंवा आरोग्याचा प्रश्न असेल, ह्या याच्या याची परिस्थिती कशी आहे शिरोळ शिरोळ शहरामध्ये?
तशी बनायला म्हणायला गेलं तर ठीक आहे. आता पाच वर्षाच्या काळात मधल्या काळात प्रशासन होतं, थोडं दुर्लक्ष होतं नागरिकांकडे, प्रशासनाचं थोडं दुर्लक्ष होतं हे आम्ही मान्य करतो. परंतु जेव्हा सत्ताधारी होतो त्या काळात प डेव्हलपिंगच्या बाबतीत म्हणायला गेलं तर व्यवस्थित वचकून सर्वत्र चांगले सोयी निर्माण करायचा प्रयत्न आपल्या राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून झालेला आहे.
अ, मला सांगा, अ, शाहू आघाडी जी आहे, अ, नगराध्यक्षपदासाठी एक महिला स- आ- आ- घोषित झाली आरक्षण अनुसूचित जातीसाठी. यावेळेस शाहू आघाडीची अजेंडा काय असणार आहे किंवा भूमिका काय असणार आहे? तुम्ही अ, पक्षाचे कार्यकर्ता दिसताय म्हणून तुम्हाला विचारतो.
निश्चितच आदरणीय काळे वहिनींना राजर्षी शाहू विकास आघाडीकडून नगराध्यक्षपदाची उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. त्या देखील एक शिकलेल्या आहेत, उच्च शिक्षिका आहेत त्या, परंतु वक्तृत्व त्यांचं श चांगलं आहे. त्यामुळे शहराला एक चांगल्या पद्धतीचा नगराध्यक्ष मिळून डेव्हलपिंगच्या बाबतीत त्यांचा देखील विचार चांगला आहे, व्हिजन चांगला आहे. आणि त्याचबरोबर आदरणीय अमरसिंह पाटील भैया असतील, त्याचबरोबर तालुक्याचे आमदार, त्याचबरोबर खासदार यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. आणि एक चांगलं शिरोळ, विकसित शिरोळ येणाऱ्या भविष्यकाळात ज्या काही राहिलेल्या पाच वर्षात कामं आहेत हे निश्चितपणानं त्यामध्ये प्रामुख्याने असेल तर कल्लेश्वर तलावाचं डेव्हलपिंग असेल, आपल्या शिरोळचा प्रमुख मुद्दा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा, आता इथे या ठिकाणी आमदार साहेबांच्या आणि भैयांच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांच्या चौकामध्ये सुशोभीकरणाचं काम पूर्णास होत येते आहे. असे विविध ठिकाणी क्रीडा संकुलचं काम त्या ठिकाणी तालुक्याचं क्रीडा संकुल हे आपल्या शिरोळ शहरामध्ये होतं आहे, हे आमच्यासारख्या शहरासाठी भाग्यवान एक गोष्ट आहे. अनेक भरपूर गोष्टी प्रलंबित आहेत, त्यावर आम्ही विकास विजन ठेवलेलं आहे की त्या देखील या येणाऱ्या पाच वर्षात आम्ही पूर्ण करण्याची एक जबाबदारी घेतो आहे.
मागच्या वेळेस सुद्धा दुरंगी लढत झाली होती.
MahavikasAghadi, Mahayuti आणि स्थानिक ज्या काय प- नेते असतील यांच्यामध्ये यावेळेचं चित्र कसं आहे? याच्यामध्ये यावेळेचे चित्र आता त- तिरंगी लढतीच दिसतंय. मग या कुठं मतविभाजनाचा विभाजनाचा फटका आघाडीला बसेल का तुमच्या?
नाही, निश्चित स्पर्धा म्हणल्यावर हा स्पर्धेचा भाग आहे. क्रिकेट असो, कबड्डी असो, स्पर्धा म्हणल्यावर थोडी टफ असणार, हे राजकारण आहे, टफ असणार थोडं, त्या बाबतीत आम्ही काय हे नाही, पण आमचा जितका स्पर्धेत उतरण्याचा चांगला खेळ कसा करता येईल त्या पद्धतीने आम्ही काम करतोय. आम्ही लोकांपर्यंत कसं चांगल्या दृष्टीनं काम करायचं आहे, कोणत्या कोणाच्यावर टीकाटिप्पणी न करता आम्ही जे शिरोळ शहरासाठी विकासाचं जे धोरण धरणार आहे त्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ह्या ही इलेक्शन लढवत आहोत.
आपण अ, इच्छुक आहात का एक युवक म्हणून या?
नाही, मी निश्चितच इच्छुक. आमच्या प पक्षश्रेष्ठींकडे मी माझी इच्छुकता दाखवली आहे. युवक म्हणून एक युवकाला संधी दिली तर युवक या लोकशाही मजबूत करू शकतो. एक नवीन व्या आधुनिक विचार युवकांच्या जे उभारी आहे, अब्दुल कलामांचं नेहमीच आपण ब बघतोय की युवकाचं या देशाचं त्यांची म्हण आहे, तर त्या निश्चित मी तो आदर्श घेऊन निश्चितच मला संधी दिली तर मी या शिरोळ शहराचा एक कायापालट करण्याचा प्रयत्न करेन.
नरसिंहवाडी नरसिंहवाडीला जाणारा जो रस्ता आहे या शिरोळ शहराच्या मधून जातो. वाहतुकीचा प्रश्नाचा अ, जेव्हा उत्सव चालू असतो तेव्हा तो वाहतुकीचा कोंडीचा प्रश्न एक प्रामुख्याने उभा राहतो. याची चर्चा संपूर्ण जिल्हाभर होत असते. या संदर्भात येणाऱ्या अ, उमेदवारांच्याकडून काय उपाययोजना होतील का किंवा काय होणं गरजेचं आहे वाटतं का तुम्हाला?
अगदी निश्चितच. याचा जर प्रश्न केला तर मी मध्ये प्रशासन होतं त्याच्यावर मी स्वतः आवाज उठवला होता की पार्किंग व्यवस्था आणि एक शिरोळ शहराचा पार्किंग आणि रोड मॅपचा जो वन वे सिस्टीम ज्या असतात त्याबद्दल एक मी तिथं ठराव दिला होता. काही कारणास्तव तो थोडा प्रलंबित राहिला, पण येणाऱ्या भविष्यकाळात निश्चितच त्यावर आम्ही काम करून एक रोड मॅप चांगला तयार करू की निश् आमचं इथं दत्त महाराजांचं भोजनपात्र आहे, वाडीला देखील आम महाराजांचं हे आहे, त्या त्यामुळे निश्चितपणाने आम्ही दोन्ही शहरांना कनेक्टिव्हिटी ठेवून या ह्याच्यातील वा वाढणारी वाहतूकवर नियंत्रण ठेवण्याचं काम येणाऱ्या पाच वर्षात आमच्या आघाडी करून मा होण्याचा प्रयत्न करेल.
शिरोळचे आणखी एक ज्येष्ठ नागरिक आपल्यासमोर आहेत. नेमकं शिरोळ नगर परिषदेअंतर्गत किंवा शिरोळ गावामध्ये, शिरोळ शहरामध्ये कोणकोणत्या नागरी सुविधांचे अभाव आहे आणि ते झाले पाहिजेत असं त्यांना वाटतंय आणि त्या संदर्भात आपण त्यांना विचारूया. अं, काका नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे.
पण धन्यवाद.
तुमच्या शहराच्या निवडणुका लागल्यात, या निवडणुकीच्या निमित्तानं तुमच्या शहरामध्ये कोणकोणत्या सुविधा झाल्या पाहिजे असं मला वाटतं?
हां, आमच्या गावात सुविधा अशा झाल्या पाहिजेत तर आपल्या गावात सुशोभीकरण पहिला एक नंबर व्हायला पाहिजे. पण कच्च्या गावापासून कारखान्यापर्यंत अतिक्रमण सगळं काढायला पाहिजे. गाड्यांचं ट्रॉफिक ट्रॉफिक जास्त व्हायला लागले शिरोळमध्ये आणि कारखान्यापर्यंत तुम्ही डिवायडर करून दोन मार्गी दोन पाती रस्ता करून द्यावा ह्याच्या केपीटीपर्यंत आणि शिरोळला असा बायपास काढून द्यावा अशी आमची इच्छा आहे.
गेल्या अनेक वर्षापासून साखर सहकारी साखर कारखाना, दत्त सहकारी साखर कारखाना इथं आहे. वाहतूक कोंडीचा प्रश्न काय आज आजचा नाही आहे किंवा कालचा नाही आहे, वर्षानुवर्ष हा समस्या आहे. अशा वेळेस अ, स्थानिक जे काय लोकप्रतिनिधी असतील तुमचे, यांनी हा प्रश्नाकडे गांभीर्याने पाहिलं नाही का त्यावेळेस?
नाही, त्याने जरा पाहावया.
आमची अशी इच्छा आहे. नागरिकांनी पण माझं ट्रॉ आमच्या गावातल्या पुढाऱ्यांनी असा हे करावं की ना ट्रॉफिक ट्रॉफिकचं जरा नियंत्रण करून गावाला हे द्यावं, सुविधा द्यावं चांगली, अशी आमची इच्छा आहे.
पिण्याच्या पाण्याच्या एक ग प्रश्न समोर येतोय शिरोळचा, काय अडचणी आहे याच्यामध्ये, काय अडचण आहे?
पिण्याच्या पाण्याचं आता सुविधा चांगली आहे, ते काय प प्रॉब्लेम नाही. आता फिल्टर हाऊस पण नवीन नवीन पण चालू करणार आहेत, त्याबद्दल पण काही नाही. चांग पाण्याची व्यवस्था आहे गावामध्ये.
ज्येष्ठ नागरिकांसाठी काय उद्यानं वगैरे नगरपालिकेने नगरपरिषदेने केलेत काय?
ते का आपणाला आयडिया नाही काय काय केलं आहे.
प्रशासकीय कारभारावर तुमचं काय म्हणणं आहे आतापर्यंत झालेलं?
प्रशासकीय कारभार जरा मध्ये गोंधळ झाला, पण आता होईल. आता न नगरपालिकेचे इलेक्शन चालू झाल्यावर सुविधा होईल.
ब तुमचे मुख्याधिकारी मुख्याधिकारी सापडले,
आता ते काय आता लोक लोक ठरवेल ते. आता आमच्यावर काय, आम्ही नागरिक आहे, ते काय आम्ही बोलू शकणार नाही.
शासनाचे अधिकारी जर असं करत असतील तर मग सर्वसामान्य जनतेने कोणाला बघायचं?
आता काय <laughs> ते काय आता आपल्या ह्याच्यातच आहे, काय अडचण नाही.
या भागातले ज्येष्ठ नागरिक शहरातले आहेत, ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टिकोनातून त्यांना ह्या शहराविषयी त्यांनी शहर वा लहानापासून मोठं होताना पाहिले, लोकसंख्या वाढताना पाहिले, अनेक मतदान त्यांनी केलेले आहे.
हां हां हां.
अशा वेळेस नागरिकांच्या ज्या स स पायाभूत सुविधा आहेत याच्याकडं कोणती विकास झाला का आत्तापर्यंतचा आणि कोणता विकास होणे गरजेचं असतं मला वाटतं?
विकास सगळा चाला होणं गरजेचं आहे. व तो जास्त अमर पाटलांनी बी केलेला आहे. एवढंच, बाकी काय नाही.
मला एक सांगा की या निवडणुकीच्या निमित्ताने येणारे जे उमेदवार असतील त्यांनी शिरोळ शहराचा कशा प्रकारे विकास केला पाहिजे?
हां. विकास अगोदर केलेलाच नाही, आत्ता थोडं म्हणजे हेच आहे ते. विकास करायला पाहिजे होता, केलेलाच नाही आत्तापर्यंत.
पिण्याच्या पाण्याचं काय समस्या इथं?
पिण्या आत्ता केलेला आहे पाण्याचा, पिण्याचा आत्ता हे केलेलं आहे ते. आत्ता म्हणजे आत्ताच चालू केलेलं आहे त्याने.
आता या <clears throat> या तुमच्या शहरामध्ये आता तिरंगी लढत होती, तिरंगी लढतीमध्ये कुणाचं जास्त पॉझिटिव्ह वाटतं की ह्या हे
हां हां हां. नाही नाही, काय तसं सांगता येत नाही काय नाही. सगळ्यांची ते मेजॉरिटी आहेच आणि तसं सांगू शकत नाही काय नाही. लोकांच्या ह्याच्यावर आहे लोकमत, बाकी काय नाही. लोकांच्या ह्याच्यावर राहणार ते.
ज्येष्ठ नागरिकाच्या दृष्टिकोनातून कोणकोणत्या सुविधा केल्यात नगरपालिकेनं?
ज्येष्ठ नागरिक के केल्या म्हणजे कमीच आहेत तरीसुद्धा, कमी आहेत कमी.
रस्ते, तुमच्या शहराच्या मुख्य भागातून रस्ता जातो, शहराच्या अंतर आतून अंतर्गत रस्ते असतील, गटारे असतील, घनकचरा असतील, आरोग्याच्या सुविधा असतील.
हां. नाही, गटर त्यांनी केलेले आहेत. आरोग्याच्या सोयी केलेल्या आहे, गटरे केलेले आहेत आहेत.
रस्त्याचे काय अजून काही हे झालं नाही, काही नाही. रस्ते ठराविक ठराविक तेवढे आहेत, बाकी काय नाही.
आणखी काय व्हायला पाहिजे?
अजून सु सुखसोयी व्हायला पाहिजेत ना ते अजून.
आता येता म- मतदान करताना कुठल्या मुद्द्याकडे तुम्ही कुठल्या मुद्द्यावर तुम्ही मतदान करणार?
जो विकास करतो त्याच्याकडे मतदान करायचं आपण, बाकी काय नाही. विकास महत्त्वाचा आहे सध्या.
या गावातील ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी बसलेले आहेत. तर ज्येष्ठ नागरिकांचा बसण्याचा मला वाटतं इथं अ, तुम्ही संध्याकाळी सगळे बसत असाल. अ, त्यांनी बऱ्यापैकी इथले उन्हाळे पावसाळे बघितलेले आहेत. येणाऱ्या निवडणुकीच्या निमित्तानं तुमच्या शहराचा कसा विकास झाला पाहिजे आणि अ, विकास खुटला आहे का वाढला आहे याच्याविषयी मला तुम्ही सांगा. तुमचं नाव?
माझं नाव धनाजी पाटील, धनाजी लक्ष्मण पाटील. मी एक सामान्य शेतकरी माणूस आहे. गावचा विकास बऱ्यापैकी झालेला आहे, म्हणजे रस्ते वगैरे, पाणी म्हणा, लाईट म्हणा, सगळ्या सोयी जरा चांगल्या बऱ्यापैकी झालेल्या आहे आणि प्रशासन व्यवस्था चांगली आहे.
आता निवडणुका नव्हत्या गेले स- एक अ, दोन हजार मला वाटते एकवीसपासून निवडणुका नव्हत्या.
बर
आता निवडणुका जाहीर झाल्यात.
बर
प्रशासनाचा कारभार चांगला होता का निवडणुका होणं गरजेचं होतं? नगरसेवक पाहिजे तुम्हाला.
नाही नाही, प्रशासनाचा कारभार चांगला होता.
प्रशासन सापडले तुमच्यामध्ये भ्रष्टाचारामध्ये?
आ हां, शिवो शिवो आणि जे सामान्य मन जे कर्मचारी आहेत का नाही, त्या सगळ्यांचे सहकार्य गावासाठी झाले, चांगलं झालं बरं काय.
सी ओ सापडले.
म्हणजे त्या लोटणाऱ्यापासून ते शिवोपर्यंत सगळी माणसं अगदी तन्मयतेनं काम करत होती इथं शिरोळमध्ये. ह्या नगरपालिका झाल्यानंतरच्या गोष्टी मी या सांगायला लागलो आहे.
दुसरी टर्म आता ही दुसरी टर्म आहे.
हां, ही दुसरी टर्म आहे. प्रशासकीय व्यवस्था एकदम एक नंबर होती. उगाच त्यांना काय बोलण्यात काय अर्थ नाही. याचा म म्हणजे लोकांनी हे खाल्लं ते खाल्लं उठवलं, हे चुकीचं आहे सगळं.
भ्रष्टाचाराचा आरोप झाला,
आज चुकीचा झाला आहे तो आमच्या माहितीप्रमाणे, सामान्य माणूस म्हणून मी सांगतोय तुम्हाला.
मग अ, तेव्हा तेव्हा नागरिकांनी प्रशासनाच्या बाजूने उभं राहिले नाहीत.
अहो, प्रशासनाच्या बाजूनच आम्ही अजून अजूनसुद्धा आम्ही प्रशासनाच्या बाजूनच आहे. प्रशासक तर एक नंबरचा माणूस आहे. आणि काय सांगू तुम्हाला. नाही नाही, प्रशासनानं आम्हाला सहकार्य केले, गावाला सहकार्य केले. दोन चार मोठे कार्यक्रम वगैरे इथं स्टेजवर ठेवून सगळं म्हणजे म्हणजे राष्ट्रीय लेवलचे कार्यक्रम होते का नाही, ते ठेवून सगळं लोकांना प्रबोधन वगैरे सगळं चांगलं केलेलं आहे त्यांनी. आणि सामान्य माणसाला जाईल त्याला चांगली सेवा दिली आहे त्या प्रशासकांनी, म्हणजे शिवनी.
मला सांगा, तुमच्या अ, गावातून हा जो रस्ता जातो नरसिंहवाडीला जोडणारा,
हां,
त्याच्यामुळं एक तर तिथं साखर कारखाना आहे, संद ऊसाचा हंगाम चालू झाला तर वाहतूक कोंडी होते.
बरोबर आहे, बरोबर आहे.
अशा वेळेस अ, प्रशासनाने या संदर्भात काय भूमिका घेतली होती?
हां, मी बोलतो तुम्हाला ह्या बाबतीत. ह्या बाबतीत राजकीय लोकांनी सहभाग घेतला नाही.
त्या इंजिनियरना इंजिनियर आम्हाला भेटले. आमचं माझं शेतच अर्जुनवाड रस्त्याला आहे. मी राजू शेट्यांच्या घराच्या समोर माझं रान आहे. तिथे एक सात आठ लोक आम्ही जमलो. त्यावेळी इंजिनियर साहेब काय म्हणले, हा रस्ता का नाही त्या घोडक्याच्या माळासनं असा इकडं असा बाहेरनं काढून बायपास काढून कुठं न्या, मारुतीपर्यंत नेऊया म्हणून त्यांनी त्यांनी सस प्र त्या इंजिनियरने सांगितलं होतं आम्हाला की असा रस्ता काढला, पण या लोकांनी राजकीय पुढाऱ्यांनी साथ दिली नाही.
गावाचा विकास राजकीय पुढारी यांना बघवत नाही.
नाही असं काय बघवत नाही. नाही पार्ट्या दोन तीन आहेत हो, हे ह्यानं कर केलं की त्याला बघवत नाही त्याला.
पण गावात सोय झाली पाहिजे का नको?
गावाची सोय चांगलीच हो झाली की आता आमची.
रस्त्यामुळं वाहतूक कोंडीचा प्रश्न जो निर्माण झाला आहे, हा प्रश्न लोक ह्या हा प्रश्न लोकप्रतिनिधी सोडवायचा का सर्वसामान्य जनतेने सोडवायचा?
बघा त्यावेळी हा प्रश्न सगळ्या गावातल्या त्या लोकप्रतिनिधींनी ह्यात साथ दिली नाही या रस्त्यासाठी. मी सांगायला ठामपणे तयार आहे, अगदी प्रामाणिकपणाने सांगतो. अगदी सामान्य माणूस असलो तरी त्यावेळी त्या इंजिनियर म्हणजे त्यांचा जो प्रमुख माणूस होता का नाही त्यांनाच आम्ही भेटलो होतो. हे जरा रस्त्याचा प्रॉब्लेम आहे आमचा आणि असं काढला तर बरं होईल. अहो तुमच्या राजकीय लोकांची साथ नाही म्हणले आम्हाला. उलटं तिथं आम्हाला तहसीलदार कार्यालयात नेऊन दमदाटी वगैरे इकडे तिकडे कर्मचाऱ्यांना आम्हाला करतात असं आम्हाला ऐकायला मिळालं. तर ते आम्हाला ते तसं करता येणार नाही म्हणजे आम्ही काय म्हणलं, तुम्ही रस्ता बाहेरनं काढला तर लई भारी होईल म्हटलं साहेब, लोकांची साथ आमच्या मिळेल म्हटलं सगळी, की रानं जात्यात हे जात्यात आम्ही असं काय म्हणणार नाही, पण गावाच्या सोयीसाठी लोकं थोडंसं म्हणजे चांगलं सहकार्य करायला एक नागरिक या नात्यानं मी बोलतो आहे तुमच्याशी.
बरोबर, आम्ही नागरिक म्हणून मुलाखत घेतो.
हा नागरिक या नात्यानं बोलतो आहे, लोकं सहकार्य करायला तयार होते, पण ह्या राजकीय हेवेदावे ह्याच्यामुळे ते जरा थांबलं थांबलं ते थांबलंच. आणि आताही गावात आमची एक प्रमुख अडचण आहे की रस्त्याची
अंतर्गत रस्ते अ, अरुंद आहेत अ, शिरोळमधले.
आहेत, पण चांगली सोय केलेली आहे प्रशासनानं.
कॉन्क्रीटचे रस्ते का आपले डांबरी आहेत?
क कॉन्क्रीटचे नाही, ह्याचं काय हॉलो ब्लॉकचे केलेले आहेत.
हां, पेवर पेविंग ब्लॉक.
जवळजवळ पेविंग ब्लॉकचे रस्ते साठ ते सत्तर टक्के गाव आता पे पेविंग ब्लॉकचं आहेच. पूर्वी रस्ते म्हणजे काय बोलायचं काम नाही अशी सोय होती आमच्या इथं, सोय नव्हती काय.
मग घनकचरा,
घनकचरा व्यवस्थापन चांगलं आहे, चांगलंच आहे. मागच्या मानानं, मागच्या ग्रामपंचायतीच्या मानानं आता हे पहिला प्रशासन इथं जे नगरपालिका झाली ते घनकचऱ्याचं काम चांगलं आहे, पण ह्या राजकीय लोकांनी काय बरोबर केलं नाही आमचं मत.
स्वच्छता,
एकमेकावर आरोप करणे हे करणे ते चुकीचं आहे हो. समजूतदारपणानं गाव सगळं जाणार आमचं. इथं दो दोन ऋषीमुनीचं झाले, एक बाबाफन महाराज, दत्त महाराज, असे चांगली चांगली देवस्थानचे लोक येऊन इथं राहिलेले आहे.
बरोबर.
चांगलं गाव, सु सुखी समाज आणि गुन्ह्यागोविंदानं नांदणारं हे गाव आहे, अन्यायाविरुद्ध लढणारं गाव आहे, हे बी आम्हाला माहिती आहे.
ऐतिहासिक अ, शिवाजी तख्त छत्रपती तख्त तख्त आहे.
इथं शिवाजी महाराज ताराराणीचे इथं गादी आहे, सत्य आहे ही परिस्थिती, सगळं चांगलं आहे आमचं, फक्त हे राजकीय हेवेदावे इकडे तिकडे ह्याच्यामुळे जरा बोंब उठते.
चांगलं व्यवस्थित आहे.
आता येणाऱ्या ज्या निवडणूक आहेत, उमेदवार तुमच्याकडे मतदान मागायला येतील, काय सांगणार तुम्हाला?
हां, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, ज्याचा जो चांगला माणूस आहे त्याला मी मतदान करणार. मी तुम्हाला नाव कोणाचं सांगणार नाही.
नाही, आम्हाला नाव नको.
जो चांगला माणूस वाटतोय आम्हाला त्याला आम्ही मतदान करणारच.
आता बघायला बोलू, जो काम करतोय त्याला द्यायचं,
खरोखर आता जसं प्रामाणिकपणानं काम केलं की नाही, आत्ताच्या प्रशासकीय व्यवस्थेनं काम केलेलं आहे, अतिशय चांगलं काम केले. म्हणजे त्याला जेवढं होईल प्रशासनाला तेवढं अतिशय उत्कृष्टपणे काम केलेलं आहे.
प्रामाणिक जो करतोय त्याला द्यायचं.
पण त्या प्रशासकावर सुद्धा आरोप आले की असं केलं तर काही त्यांनी कुणी काही केलेलं नाही, हे नक्की सांगतो तुम्हाला. एक पैशाची ढवळढवळ केली, आजचे पैसे उद्या भरले म्हणजे हे काही चुकीची बाब नाही. ही बाब चुकीची काही नाही. यात मी बोलतो यात चुकीचं सर्वसामान्य माणसाला कुणाला बी विचारा, एक थोडंफार हे होईल की जरा तो डिफरन्स पडेल की की बाबा आठ दिवसाची भरायचे पंधरा दिवसांनी भरले, पण पैसे त्यांनी ते भरायचा प्रयत्न केला होता त्यांनी, असं नाही पण त्यांना ते खाल्लं, असं केलं, तसं केलं, चुकी. गावात स्वच्छताची व्यवस्था तर अतिशय चांगली आहे. ह्याच्या अगोदर इतकी बाद परिस्थिती होती, त्या तुम्हाला सांगतो दत्त मंदिरपासून ते फार हनुमान मंदिरपर्यंत जायलाच माणसाला वाट नव्हती, एवढी बाद परिस्थिती होती. आता सगळं व्यवस्थित झालेलं आहे, प्रशासकीय व्यवस्था चांगली आहे, माणसं चांगली आहेत, त्यांना साथ करणारी माणसं आहेत आणि कर्मचारी बी आम्हाला साथ, जिथं काय वाटलं की प्रॉब्लेम आला, कुणाचं मयत झालं, कुणाचं लग्न ठरलं, काय ठरलं, पाणी हे ते सगळी सोय सगळी चांगली करतात.
पावसाळ्यामध्ये दोन्ही बाजून नदी आहे, अतिवृष्टी झाली, अति पाऊस झाला की पूर येतो.
हो हो,
या याच्यासाठी पूर नियंत्रणासाठी काय शासन स्तरावर प्रयत्न झाले का?
शासन स्तरावर प्रयत्न झाले पण ते अयशस्वी झाले, त्यांना यश आलं नाही, त्यांना नुकसान झालं, लोकांचा हाल झालं. पण आमच्या नागरिकांनी, रहिवाशांनी भाकरी, जेवणं, राहण्याची व्यवस्था, मोठं पद्मराजे ग्राउंड आहे तिथं वगैरे लोक राहिले आणि पाणी उतरल्यानंतर घरी निघून गेले.
आता यावर्षी पूर आला होता का?
हो, नाही आला, नाही आला साहेब, नुकसान काय झालं नाही, नाहीच आला, नुकसानही काही नाही आहे.
शेतकऱ्यांचं काय नुकसान झालं का?
थोडंसं काही ठिकाणी ज्या मळी वगैरे म्हणतात, सोंडमळी वगैरे, अशा ठिकाणी जरा थोडं झालं.
पंचनामे वगैरे झाले, मोबदला मिळाला का त्यांना?
हा, झाले, पंचनामे झाले, हा मोबदला मिळालाय.
आता नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं येणार येणाऱ्या उमेदवारांच्याकडून तुमच्या अपेक्षा काय ज्येष्ठ नागरिक?
आमच्याकडे हे बघा, त्यांनी चांगलं काम करावं, महानगरपालिका चांगली चालवावी. हा प्रशासकाचा मध्ये जो बोजा वाजला, अफरातफर झाली, हे प्रकार घडू नयेत साहेब, एवढंच आमचं म्हणणं. आणि गावामध्ये लाईट, पाणी व्यवस्था ही चांगली ठेवली पाहिजे. हा.
आता तुम्ही एवढे उन्हाळे पावसाळे बघितले, पूर्वीच्या निवडणुका आणि आताच्या निवडणुका काय याच्या काय तुमच्या काय फरक वाटतो तुमच्या?
हे बघा, आमच्या वेळच्या निवडणुका गरिबीमधल्या होत्या. आता हा जो छंद आणि निवडणूक चालल्या पैशाचा धुरळा आहे. पैशाशिवाय निवडणूक नाही आहे साहेब. आमदार असू दे, खासदार असू दे, पण पैसा हा पहिला द्यावा लागतो, मगच पुढे निवडणूक. कोटी कोटीने खर्च करतात. आता आमच्या तालुक्यामध्ये आमदारांनी ऐंशी कोटी रुपये खर्च केले. काय करायचं?
आणि आमच्या
हा पैसा येतो कुठनं?
आई तुमची बघा, नंबर दोनचे पैसे त्यांच्याकडे आहेत, त्यांच्याकडे कारखानदारी आहे, वजन काटा मारामारी आहे, हे सगळं आहे त्यांच्याकडे. काय सांगायचं तुम्हाला, असे सगळे गरिबिष्ट लोक आहेत ते.
आता देशाच्या राजकारणामध्ये RahulGandhi RahulGandhi असतील किंवा विरोधी पक्ष नेते असतील, विरोधी पक्षाचे असतील, त्यांनी निवडणूक आयोगावरती मतचोरीचा आरोप केलाय की सध्याचं जे सरकार आहे ते मतचोरीतून आले निवडून, त्यामुळे जन मतदान मतदानाच्या प्रक्रियेविषयी त्यांनी संशय व्यक्त केलाय.
केलाय
आता या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जे जिल्ह्यामध्ये आपल्याला लागतायत, तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये हा असा काय प्रकार घडत असेल का?
आहे बघा, हा जो प्रकार राहुल गांधींनी जे तडकाफडकी पेपरमध्ये दिलंय ते योग्यच आहे साहेब.
दुबार तिबार मतदान
आहे दुबार हो, चोराचोरी आहेत, आहे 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 शंभर टक्के चोराचोरी आहे.
आपल्याकडे होत असेल असं?
हाय हाय जोरात जोरात मतदानचं आहे ते
डबल शिक्के तिबल शिक्के आहेतच.
पूर्वीच ते शिक्क्याचं मतदान होतं का चांगलं काय?
सगळ्यात बेस्ट शिक्क्याचं मतदान, बटनाचं बाद,
शिक्का जे महत्वाचा आहे आता. बटना सगळं एकच सगळं शिक्का.
शिक्केच पाहिजे. बटनानं तर हा सगळा घोटाळा केलाय. काय करायचं आता? लालू यादवाचं काय झालं? अशी बरीचशीच मंडळी गेलेली आहेत त्यातनं.
मशीनचा काय उपयोग नाही, शिक्क्याचा महत्वाचा आहे.
हा, मग शिक्क्याचं मत
पेपर बॅट.
आता आपल्या जिल्ह्यामध्ये पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिका, नगर परिषदाच्या निवडणुका लागतात. एक हा एक मतदार म्हणून, आता हा तुमच्या गावचा प्रश्न, एक मतदार म्हणून या सगळ्या निवडणूक प्रक्रियेकडे जी काही निवडणूक आयोग राबवते याच्यामध्ये काय सुधारणा हव्या असं वाटतं तुम्हाला?
याच्यामध्ये बघा, आता हल्लीची पिढी थोडीशी वेगळ्या स्वभावाची आहे, वेगळ्या विचारसरणीची आहे, त्यांच्या पद्धतीने जावावं लागेल आपल्याला. मग त्यांना ते पटणार नाही नवीन पिढीला. हे निवडणूक प्रचार वगैरे, पैसे देणे, जेवण, पार्टी, दारू, हे जरा मग ते वरच्या थरावर चालतं असं होतंय ते. त्यामुळे सगळाच घोटाळा होतो जरा साहेब.
विकास होत नाही का ते
विकास थोडासा फार कमीच, विकासापेक्षा पैशाचा विकास होतो बघा मोठा, सगळ्यात भारी. दुसरं काय होत नाही.
ते बदललं पाहिजे.
बदललं पाहिजे, बदललं.
येणाऱ्या निवडणुकीच्या निमित्ताने आज आपण शिरोळ नगर परिषदेचा, शिरोळ शहराचा आढावा घेतला. हा आढावा घेत असताना आपण इथल्या स्थानिक ग्रामस्थांची, मतदारांची, युवकांची, ज्येष्ठ नागरिकांशी संपर्क साधला, त्यांच्या मतं जाणून घेतली. त्यांच्या मतातून आपल्याला असं जाणवलं की येणारी जी निवडणूक आहे हे शिरोळ शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहे. विकासाच्या मुद्द्यावर त्यांनी मतदान करण्याचा येता मत मतदारांनी ठरवलेलं आहे. जरी ह्या या ठिकाणी आघाड्या जरी तीन असल्या, येणाऱ्या उमेदवाराकडून इथल्या नागरिकांच्या, इथल्या ग्रामस्थांच्या, इथल्या शहरवासींच्या ज्या अपेक्षा आहेत ही येणारं जे सरकार आहे ते निश्चितपणाने पूर्ण करतंय का आणि नागरिकांच्या प्रश्नांना कशा प्रकारे सामोरे जाते आणि त्यांच्या प्रश्न कशा पद्धतीने सोडवते हे पाहणं निवडणुकीच्या निमित्तानं औत्सुक्याचं ठरणार आहे. लाईव्ह मराठीसाठी संदीप कांबळे, kolhapur.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.